संपर्क करा.
यांचे 500 रुपये. नवडकर पडळकर यांचे 500 रुपये.
16 नंबर, 15 नंबर, 15.
15 नंबर कुस्ती.
गणेश डाके यांचे 500 रुपये.
स्वप्नील शिंदे, हनुमान अखाडा, आकाश जाधव, बाबासाहेब मोहोळ. 16 नंबर कुस्ती.
वेल्हे तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष शंकराना भुरुक.
विकास करंजकर विरुद्ध प्रसाद थिटे.
500 रुपये.
बोला बोला, बक्षीस गोळा होत आहे, बोला.
माऊली, पैसे द्या.
संग्रामसाठी ग्रामसेवक डोके भाऊसाहेब यांच्याकडून 500 रुपये.
संग्राम. सन्मान्य सुभाषरावजी दळवी सांगवी या पाहुण्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. पाहुण्यांना विनंती करतो की यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात जायचंय. ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्मान्य सागर शेठ मळेकर आणि विद्यमान सरपंच राहुल शेठ मळेकर यांच्या वतीने या ठिकाणी संग्राम पांगराला 500 रुपये देण्यात आलेलं आहे.
शाबास. गावचा सुपुत्र संग्राम राजाभाऊ पांगारे विजय झाला आता संपलेल्या कुस्तीमध्ये आणि बक्षिसाची खैरात झाली. ढाकेवरती विजय झाला. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते. चालू सीझनला सगळ्या कुस्त्या ढाकेवरती मारलेले. मेंगाई देवी यात्रा, माननीय आमदार शंकरभाऊ मंडेकर 1 लाख रुपये या देवीच्या यात्रेसाठी दिलेले.
आप्पासाहेब गव्हाणे, आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मेंगाई देवी यात्रा कमिटीचे ज्येष्ठ सदस्य सन्माननीय बाबुरावजी वेगरे, संतोषजी वेगरे या ठिकाणी पैलवान संग्राम धोपटेचा सन्मान होतोय. ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. प्रमोद शेठ पवार पाटील, सन्मान्य सरपंच काका खुळे, आपण या ठिकाणी आज जाऊन अनिल शेठ पवार पाटील, प्रकाश पवार, आपण आज जाऊन या ठिकाणी
हो.
सन्मान करायचा आहे.